झी मराठीच्या तुझ्यात जीव रंगला आणि लागिर या मालिकेतल्या कलाकारांनी शनिवारी सायंकाळी कणकवलीतल्या रसिकांशी संवाद साधला. झी मराठीतर्फे जागृती या उपक्रमाअंतर्गत या वार्तालाप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. झी मराठीतर्फे जागृती उपक्रमाअंतर्गत तुझ्यात जीव रंगला आणि लागिर या मालिकेतल्या कलाकारांसोबत संवाद आणि या मालिकेमधील पुढील भागात काय असेल याचं प्रात्यक्षिक थेट प्रेक्षकांसमोर दाखवण्यात आलं. यावेळी प्रेक्षकांशी संवाद आणि मालिकेतल्या घटनांबाबत आक्षेप असल्यास त्यात काय बदल किंवा त्या अनुषंगानं चर्चा करण्यात येत आहे. झी मराठीची टीम या कलाकारांना घेऊन शनिवारी जिल्ह्यात दाखल झाली. त्यानंतर कणकवली कॉलेजच्या HPCL हॉलमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तुझ्यात जीव रंगला मालिकेतील राणा दा ही भूमिका साकारणारा हार्दिक जोशी तसंच पाठकबाईंची भूमिका करणाऱ्या अक्षया देवधर आणि लागिरं मालिकेतील शीतल अर्थात शिवानी बावकर आणि अजिंक्य अर्थात नितीश चव्हाण यांनी यावेळी प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी झी मराठीचे आयोजक संतोष पुजारे उपस्थित होते. राजा दळवी, Kokan Now, Kankavli.